नमस्कार, T V next मराठीमध्ये मी ज्योती. आज आपल्यासमोर एक अशी व्यक्ती आहे अ, ज्या पंधरा मे पासून सतत चालत आहेत आणि देवदर्शनासारखं पुण्यकर्म करत आहेत. खरं तर कोल्हापूरमध्ये आपले अ, लोक जागृत आहेत म्हणायला पण हरकत नाही, कारण इथल्या लोकांनी आपल्याला कळवलं की हे अ, महोदय जे आहेत ते न संभाजीनगरपासून चालत आलेले आहेत. पंधरा मे पासून चालत आहेत, वेगवेगळ्या देवांचं दर्शन घेत आहेत. जाणून घेऊया त्यांच्या प्रवासाबद्दल थोडंसं. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. भगवान बाबूराव चव्हाण.
कुठे राहता तुम्ही?
मी संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गंगापूर तालुक्यात आपेगाव म्हणून माझं गाव आहे.
हं. मग अ, हे अ, प्रवास तुम्ही जो पायी करत आहात त्याचं कारण काय आहे?
त्याचं कारण म्हणजे मी एक शिवभक्त आहे
हं.
आणि शिव महादेवाचं भक्त असल्यामुळे मी दररोज सकाळी पहाटे पाचला महादेवाची पूजा करतो आणि सायंकाळी सात वाजता महादेवाची पूजा करतो.
महादेव. हं.
त्या पूजेतून मला एक प्रेरणा मिळाली का आपण बारा ज्योतिर्लिंग यात्रा पायी करावी बुवा. मग मी ती बारा ज्योतिर्लिंग यात्रा पायी करण्यासाठी एक आपेगाव इथून चोवीस मेला मी निघालो होतो.
हं.
चोवीस मेला निघालो आणि त्यानंतर मी ट्रॅव्हल बसने ओंकारेश्वरला आलो. ओंकारेश्वरला आल्यानंतर मी ओंकारेश्वरपासून माझ्या यात्रेची प्रारंभ केला.
हं.
ओंकारेश्वरला मी यात्रेचा प्रारंभ केल्यानंतर त्या ठिकाणाहून मी महाकालेश्वर उज्जैनला गेलो. उज् पायी गेलो.
पायी. वा.
सहा दिवसाचा प्रवास होता तो. तर सहा दिवसामध्ये मी उज्जैनचा प्रवास करून तिथं महाकालेश्वरचं दर्शन घेतलं. त्यानंतर मी गुजरातला गेलो. गुजरातमध्ये सोमनाथ, द्वारका आणि नागेश्वर भगवंताचे दर्शन घेतले.
किती दिवस लागले?
ते तिथून एक महिना गुजरातला जाण्यासाठी लागला. ते अंतर पंधराशे किलोमीटर होतं. मी रोज पन्नास किलोमीटर चालतो.
हं. हं.
मग त्यानंतर मी नागेश्वरवरून निघालो तर मग मी बद्रीनाथ केदारनाथसाठी निघालो होतो.
हं.
तर मग मला गुजरातहून निघाल्यानंतर राजस्थान लागलं. राजस्थानच्या नंतर झारखंड लागलं.
हां.
झारख ना राजस्थानच्या नंतर हरियाणा लागलं.
हरियाणा.
हरियाणाच्या नंतर दिल्ली, दिल्लीच्या नंतर मध्य प्रदेश, मध्य प्रदेशच्या नंतर मध उत्तराखंड लागलं.
हं. हं.
उत्तराखंड लागल्यानंतर मी बद्रीनाथचं दर्शन केलं अगोदर, आपलं केदारनाथचं.
हं.
केदारनाथला मी जाताना साडेचार घंट्यामध्ये वरती गेलो आणि साडेतीन घंट्यामध्ये मी खाली आलो.
बरं,
आणि के केदारनाथच्या दर्शनानंतर मग मी बद्रीनाथला गेलो. बद्रीनाथला दर्शन झाल्यानंतर मी ऋषिकेश आणि हरिद्वार केलं.
हं.
त्यानंतर गंगोत्री यमुनोत्री केली.
हं.
त्यानं ते करून मग मी वैद्यनाथसाठी
झारखंड.
नाही, मग हां, त्यानंतर मग मी अयोध्यावर का अयोध्या आणि काशी केली.
अच्छा.
अयोध्या काशी केल्यानंतर मग मी वैद्यनाथसाठी झारखंडला गेलो. झारखंडमध्ये मी वैद्यनाथचं दर्शन घेतलं.
हां.
त्यानंतर मग तिथून निघालो मी वैद्यनाथवरून, तर मग मला वैद्यनाथवरून झारखंडवरून निघाल्यानंतर मला बंगाल, नंतर ओडिसा, ओडिसामध्ये मी जगन्नाथपुरीचं दर्शन केलं. जगन्नाथपुरीचं दर्शन झाल्यानंतर मी आंध्रामधून श्रीशैलम मल्लिकार्जुनला आलो.
हं, हं.
मल्लिकार्जुनचं दर्शन झाल्यानंतर मी त्या ठिकाणून तिरुपती बालाजीला आलो.
बरं.
तिरुपती बालाजीचं दर्शन केल्यानंतर मी रामेश्वरमला गेलो.
आत्ता कोल्हापूरमध्ये कोणत्या देवाचं दर्शन करून तुम्ही इथं आला?
आता मी लक्ष्मी मातेचं आणि अंबादेवीचं दर्शन करून मी तर या ठिकाणी मी कोल्हापूरला या शाहू महाराजांच्या पुतळ्यासमोर आलो.
ते इथं केलात. हां. त्याच्या आधी? अच्छा. बरं, कोणती अशी प्रेरणा आहे तुम्हाला हे एवढं तुम्ही पायी प्रवास करू शकता?
हे सर्व महादेवाची कृपा.
बरं.
मी फक्त चालण्याचं काम करतो, महादेव माझ्याकडून करून घेतो.
प्रत्येक ठिकाणी काय अनुभव आला?
अनुभव तर खूप चांगले खूप अनुभव आलेले आहे आणि वाईट पण अनुभव खूप आलेले काही काही ठिकाणी. परंतु वाईट अनुभव सांगायचे नसते, चांगलेच अनुभव सांगायचे असते. चांगले अनुभव म्हणजे इकडल्या लोकांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे. पोलीस लोकांनी मला रस्त्याच्या बाबतीत सहकार्य केलं, रिक्षावाल्यांनी रस्त्याच्या बाबतीत सहकार्य केलं, राजस्थानी हॉटेलवाल्यांनी मला जेवणाच्या बाबतीमध्ये सहकार्य केलं.
हं.
असं भरपूर सहकार्य झालेलं आहे.
मग तुमच्या फॅमिलीमध्ये कोण-कोण आहे?
माझ्या फॅमिलीमध्ये मला दोन मुलं दोन मुली आहे. दोन्ही मुलीचे लग्न झालेले, दोन्ही मुलाचे लग्न झालेले. एक मुलगा माझा पुण्यामध्ये असतो आणि एक मुलगा घरी शेती बघतो.
अच्छा. वय किती आहे तुमचं?
माझं वय छप्पन वर्ष आहे.
अच्छा. मग अ, मुलांची ह्या सगळ्या लोकांची आठवण येत नाही का तुम्हाला इतके दिवस?
येते येते ना आठवण. मी सकाळ संध्याकाळ त्यांना फोन करीत असतो, ते मला करीत असतात.
अच्छा, म्हणजे मोबाईल घेऊन तुम्ही फिरता.
हा हो.
हां. जेवणा खाण्याचं कसं असतं?
जेवणाचं जिथं मिळालं तिथं खायचं, नाही मिळालं तर हॉटेलवर जाऊन खातो.
हं. म्हणजे तुम्ही स्वतःचा खर्च करता तेव्हा?
हो.
अशा मग अ, जेवताना वगैरे कुणाची मदत होती का तुम्हाला? आर्थिक मदत करतात का प्रवासात?
हा आर्थिक मदत बऱ्याच वेळेस झालेली आहे आणि जेवणाचे काही काही हॉटेलवाल्यांनी पैसे नाही घेतले, काहींनी घेतलेले आहे.
हं, हं, हं.
मग त्या ठिकाणी मी पैसे दिलेले आहे त्यांना आणि ज्यांनी नाही घेतले त्यांचे मी आभार मानले. मग
ह्या प्रवासादरम्यान जेव्हा रात्रीची वेळ येते, तेव्हा मग तुमची विश्रांतीची अ, सोय कशी होते किंवा तुम्ही त्यावेळेस काय करता?
मी एखाद्या महादेवाचं मंदिर बघतो किंवा एखाद्या महाराजांचा आश्रम बघतो, त्या ठिकाणी मी माझा रात्रीचा मुक्काम करतो.
हं. हं.
आणि हे न मिळालं तर मग मी लॉजमध्ये असतो.
हं.
लॉजमध्ये जातो, त्या ठिकाणी हजार रुपयाची जर लॉज असेल तर माझ्याकडून पाचशेच रुपये घेतल्या जाते, पाचशेचे असेल तर त्या ठिकाणी माझ्याकडून तीनशेच रुपये घेतल्या जाते. अशा ठिकाणी मी राहतो.
अ, अंघोळ वगैरे याच ठिकाणी तुमची होते मग?
हो, त्या ठिकाणी सर्व व्यवस्था असते, तिथे आंघोळ वगैरे सर्व होतात. मग
काय अडचणी आल्या का तुमच्या प्रवासामध्ये?
नाही काय अडचणी नाही आल्या. महादेवानी सर्व अडचणी दूर दूर करीत गेले.
महादेवाबद्दल एक अनुभव सांगा.
महादेव.
महादेवाच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर माझं सगळं हृदयच महादेवासाठी मी वाहिलेलं आहे. गावामध्ये एक मंदिर केलेलं आहे आपेगाव या ठिकाणी.
हं.
आमचे महामंडलेश्वर जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी त्या मंदिराचं मला पुजारी म्हणून नेमलेलं आहे आणि मी त्या मंदिराची नित्यनेम एक सेकंद मागं पुढं न करता पूजा करतो.
हं. हं.
त्यामुळं माझ्या हृदयातच महादेव संचारलेला आहे. महादेवाचं साक्षात दर्शन झालेलं नाही, पण असं संकेत असे भरपूर काही ठिकाणी मिळालेले मला.
एखादा अनुभव?
एखादा अनुभव म्हणजे एकच साप मला दोन ठिकाणी दिसला. एक वेळेस एक म्हातारा मला नाश्त्यासाठी घेऊन गेला आणि त्या म्हाताऱ्याने मला नाश्ता दिला आणि पाचच मिनटं मी नुसती बॅग आणि काठी घेऊस तर तो म्हातारा माझ्यापासून कुठं निघून गेला मला लक्षातच आलं नाही.
हां. हं.
लुणावरती होता म्हातारा, पण दोन मिनटाच्याच कालावधीत नुसती बॅग आणि हातात काठी घेऊस तर म्हातारा माझ्यापासून निघून गेला.
हां.
म्हणजे माझं असं वाटलं की महादेवच मला येऊन नाश्ता दर्शन देऊन किंवा नाश्ता देऊन गेले, असा एक माझा भास आहे.
दर्शन देऊन गेले, नाश्ता देऊन. बरं.
मग
अजून काय सांगाल?
अजून अशा आता कितीतरी उदाहरणं सांगते महादेवाच्या बाबतीमध्ये. कारण रस्त्यानं बी आता मी एवढे जंगल चा चाललो, एवढ्या ठिकाणी इतक्या याच्या बिहारसारख्या परिसरातून गेलो, पण अद्याप मला कुठलीही त्रास झाला नाही, काही नाही. म्हणजे याचा अर्थ महादेव माझ्या पाठीशी आहेच.
म्हणजे तुम्हाला जाणवत होतं की कुठली तरी शक्ती तुमच्यासोबत आहे.
हां, आणि मी रात्र दिवसभर पूर्ण जंगलामध्ये एकटा चाललो ना, मला कोणी सोबत नाही, काही नाही, तरीसुद्धा मग मला भीती वाटली नाही कोण्या गोष्टीची, काही नाही. मग याचा अर्थ माझ्या पाठीमागं महादेव होताच, असं माझं मत म्हणतं.
हं. बरं. आता इथून पुढचा प्रवास कुठला असेल?
आता इथून मी पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूर या ठिकाणी चाललो. त्याच्यानंतर मी आळंदीत जाणार, तिथं आळंदी देहू करून आणि भीमाशंकरचं दर्शन घेणार. भीमाशंकरच्या नंतर मी नाशिकला जाणार, तिथून मला ग्र त्र्यंबकेश्वरचं दर्शन घ्यायचं. त्र्यंबकेश्वरहून निघाल्यानंतर मी वेरूळला जाणार, वेरूळमध्ये मी घृष्णेश्वरचं दर्शन घेणार आणि मग घरी जाणार.
तर प्रेक्षक हो, आज आपण पाहिलात की हे जे गृहस्थ आपल्यासोबत आहेत त्यांच्या भक्ती त्यांची सादर करण्याचा एक अनोखा मार्ग त्यांनी अवलंबला आहे. महादेवाचे ते खूप मोठे भक्त आहेत. त्यांचा प्रवास पंधरा मे पासून सुरू आहे, पायी सुरू आहे. जर हे गृहस्थ तुम्हाला कुठं दिसत असतील तर कृपया त्यांची अ, तुमच्या परीनं जी होत शक्य असेल तशी मदत त्यांना तुम्ही करा आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीस त्यांना आपण खूप खूप शुभेच्छा देतो. TV NXT MARATHIतर्फे तुम्हाला तुमच्या पुढच्या प्रवासासाठी अ, शुभेच्छा.
धन्यवाद. मी आता या कोल्हापूरमध्ये आलेलो आहे आणि या कोल्हापुरात येऊन महालक्ष्मी आणि अंबादेवी आणि आपले असणारे शाहू महाराज यांना वंदन करतो आणि माझ्या पंढरपूरच्या मार्गाला वाटचाल करतो.